HT News India, सच के साथ.
हयातनगर ते खुरगाव धम्मध्वज पदयात्रेचे विविध ठिकाणी जोरदार स्वागत. हिंगोली वसमत येथे आज 8 जानेवारी रोजी खुरगाव नांदेड येथे होणाऱ्या धम्मध्वज दिनाच्या कार्यक्रमात सहभागी होण्यासाठी हयातनगर, इंदिरानगर, सारोळा, मुडी आदी गावातील धर्म उपासक उपासिका मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. गावोगावी धम्मपदयात्रेचे जोरदार स्वागत करण्यात आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक वसमत येथे भोजनदानाची व्यवस्था करण्यात आली होती. यात्रा यशस्वी करण्यासाठी बाळासाहेब उर्फ चंद्रमुनी गोडबोले, भीमराव खाडे, केशव कापुरे, मिराजी खाडे, बौद्धाचार्य खाडे, गोदावरीबाई खाडे, संताबाई गोडबोले, आबा सावळे नांदेड, तानाबाई खाडे आदी उपासक उपासिका यांनी परिश्रम घेतले. पूज्य भदंतबय्या बोधी महाथेरो यांच्या मार्गदर्शनात भंते शीलकीर्ती यांच्या नेतृत्वात धम्मबांधव भगिनींनी खुरगावच्या दिशेने वाटचाल केली. वसमत येथे यशवंतराव उबारे यांच्या वतीने भोजनदान तर भंते बुद्धभूषण यांनी धम्मदेसना दिली. प्राध्यापक सुभाष मस्के, श्रीरंग थोरात, विनयकुमार एंगडे, नगरसेवक राजकुमार एंगडे, गौतम मोगले, आनंद करवंदे, तुका पाटील, आनंद खरे, भगवान शिवभगत आदी मान्यवरांनी धम्मपद यात्रेचे स्वागत केले. प्रतिनिधी अशोक इंगोले, हिंगोली.
या ठिकाणी जमलेल्या ज्येष्ठ प्रतिष्ठित अशा समाजसेवक उपासिकांनी या ठिकाणी आल्यानंतर भिक्खू संघास भोजनदान, फळदान देऊन त्यांनी या ठिकाणी भिक्खू संघाच्या आणि उपासकांच्या सेवेसाठी त्यांनी या ठिकाणी तत्पर राहून सेवा दिली. तेव्हा त्यांच्याही प्रती या ठिकाणी पंचशील महाधम्मध्वज पदयात्रेच्या निमित्ताने त्यांचंही या ठिकाणी स्वागत करतो.
पदयात्रेमध्ये हयातनगर आणि परिसरातील बौद्ध उपासक, उपासिका, भिक्खू संघ मोठ्या संख्येनं सहभागी झाले. 8 जानेवारीला खुरगाव ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा नांदेड इथपर्यंत ही पदयात्रा जाणार असून जागोजागी पदयात्रेत सहभागी झालेल्या धम्म उपासक आणि उपासिकांचं जोरदार स्वागत करण्यात आलं.
खबरों में अब तक के लिए बस इतना ही। फिर होगी आपसे मुलाकात ऐसी किसी बड़ी और खास खबर के साथ। तब तक के लिए नमस्कार और देखते रहिए HT news India.